नमस्कार, मी रेश्मा, रेश्मा किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कोकणामध्ये फेमस असं आता पित्र चालू आहेत, तर पित्रांसाठी अशा दोन गोष्टी ज्या बनवल्या जातात कंपल्सरी घरी कोणाच्याही असं बनवल्या जातात, तर त्या तुम्हाला दाखवणार आहे. आता कोकण असो नाही तर कोणतीही साईट असो, जशी भाषा बदलते, जशी शहर, गाव, खेडा प्रत्येक ठिकाण बदलतं तशी भाषा बदलते. भाषा बदलल्यावरती प्रत्येकाची संस्कृती म्हणजे प्रत्येक खाद्यपदार्थ बदलतं आणि एकच खा जे आपण कोणतीही गोष्ट वापरतो ती एकच प्रत्येक ठिकाणी एकच, फक्त ती बनवण्याची परंपरा किंवा बनवणं वेगवेगळ्या पद्धतीने केलं जातं, त्यामुळे ती वेगवेगळी टेस्ट त्याच्यामध्ये उतरते. आणि अशीच एक आपण कोकणामध्ये जे आता पितरांसाठी बनवली जाते, प्रत्येकाच्या घरोघरी ती बनवली जाते. तर तुम्हाला त्याच्यामधले मी दोन वस्तू दाखवणार आहे जे पितरांच्या थालीमध्ये असतात. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. चला तर पूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा आणि तसं तुम्ही करून पण पहा. चला तर आपण सुरुवात करूया. चला आज आपण त्याच्या दोन याच्यामधला आपण आज एक रेसिपी पहिली पाहणार आहोत दोन रेसिपींमधली. तर इथे आहे ही कंपल्सरी पित्राला बनवल्या जातात. तर इथे आहे तांदळाची खीर. जर प्रत्येक ठिकाणी मी इथे शहरामध्ये आल्यावरती कळलं की ह्या तांदूळ वाटून खीर केली जाते, तर आमच्या इकडे कोकणामध्ये अख्ख्या तांदळाची खीर केली जाते. तर ती कशी करतात ती तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे मी आहे ना तांदूळ जास्त वापरायचे ना, खूप क्वांटिटीमध्ये जर आपल्या घरी दहा पंधरा माणसं असतील तर त्याप्रमाणे बनवली जाते. इथे आपण घेतलेला आहे अर्धी वाटी इतका कणीचा तांदूळ. ॲक्च्युली कसं आहे गावाच्या ठिकाणी जे घरी अख्खा तांदूळ असतो तर ते अख्खा तांदूळ वापरला जातो. तर इथे मी कणी आहे तर कणी घेतलेली आहे, तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता, असं काही नाही खिरीला हेच तांदूळ पाहिजे ते तांदूळ पाहिजे. तर हा तांदूळ जो आपल्या घरी असतो तो घेतलेला आहे. तर इथे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर हे पहा आपण तांदूळ स्वच्छ असं धुवून घेतलेला आहे. असं काही नाही की पूर्वतयारी करायला हवे का जास्तीच आपल्याला लागणार आहे, काहीच नाही. तर हे तांदूळ भिजायला वगैरे काही लावायचे नाही. चला तर आपण आता गॅसकडे वळूया. तर इथे एक पातेलं घेतले, आता गॅस चालू करून घ्यायचंय.
तर याच्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचंय, काही तुपाचा वापर वगैरे केला जात नाही. साधी सिंपल पण खायला पण मस्त आणि होते पण झटपट, इतके मस्त अशी खीर होते ही. तर इथे आपल्याला पाण्याचा वापर खूप असा करायचा आहे. तर पाण्याला आता उकळी काढून घेऊया. मस्त अशी पाण्याला उकळलेले आहे. आता जो आपण तांदूळ धुवून घेतलेला आहे ना तो याच्यामध्ये घ्यायचं घालून आता हे आपल्याला थोडा वेळ शिजवू द्यायचं. पाणी त्याचं पूर्ण अर्ध झालं पाहिजे, इतक्या वेळ आपल्याला शिजवून घ्यायचं. आता समजा आपण अर्धी वाटी पाणी तांदूळ घेतलंय कोणताही, तांदळाला शक्यतो पाणी जास्त लागतं. तांदूळ शिजल्यानंतर असे आपल्याला मऊ, जसं मुलांना आपण मऊ भात कसा करतो त्या पद्धतीने ही खीर बनवायची असते. त्यासाठी त्याच्यात तिप्पट पाणी म्हटलात ना तरी इथे लागतो. आणि इथे अर्धी वाटीचे आपण कितीतरी म्हणजे मी इथे नऊ ते दहा वाट्या इतकं पाणी वापरलंय. ज्या वाटीने मी तांदूळ घेतलं त्या वाटीने नऊ ते दहा इतकं पाणी वापरलेलं आहे. आणि जर लागलं तर एक्स्ट्राचं आपण वरतून घालू शकतो, पण पूर्ण मऊ अशी आपली खीर झाली पाहिजे. आता इथे आपण आहे ना खिरीसाठी काय काय घेतले आहे, तर इथे ओलं खोबरं आहे, तर ते आपल्याला मिक्सरमध्ये बारीक असं हे करायचं आहे. किसून घेतलं ना बारीक किसणी तरी चालेल, पण इथे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आणि एक वाटी अर्धी वाटी तांदूळ होते तर आपण एक वाटी इतकं गूळ वापरणार आहोत. आता गोडाचं प्रमाण आपल्या ह्याच्याने कमी जास्त करू शकता, तुम्हाला किती गोड हवं त्याच्यावरती. तर हे पहा, हे खोबरं आहे. खोबरं ही आता कमी प्रमाणात आपण बनवतोय म्हणून कमी कमी प्रमाणात इथे खोबरं वापरलं आहे. तर असं हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक फिरवून घ्यायचे. आता आपण खिरीसाठी खोबरं मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे आणि हे खोबरं आता मिक्सरमधल्या खिरीमध्ये घालून घ्यायचं. तर हे पहा, आपण गॅस कमी करून मग तुम्हाला पाण्याची कोण एवढं पाणी आपलं पूर्ण असं वाटलेलं आहे. आणि हे पहा, तांदूळ आपले अजून शिजायचे आहेत थोडेफार, म्हणजे तसा शिजलेल्या भाताप्रमाणे, पण जेवढं शिजावं तेवढं अजून शिजलेलं नाही. आता हे जे आपण खोबरं बारीक केले ते घ्यायचं आहे, ते मिक्स करून घेऊया आपण. आता आपण आहे ना गूळ पण त्याच्यामध्ये सगळं घालून घ्यायचं, म्हणजे खीर कसे एक संघ होऊन जाईल आणि मिळून येते. आता इथे आपण हळद वापरलं नाही, तर हे गुळाचाच कलर आहे. तुम्हाला हवं असेल, तुम्हाला अजून जर येलो कलर हवा असेल पिवळा, तर त्याच्यामध्ये थोडीशी हळद वापरायची. तर हे असं आपल्याला आता हे पूर्ण शिजवून घ्यायचं आहे. आपली खीर पूर्ण अशी रेडी आहे. आता ते पहा, याच्यापेक्षा तुम्ही जर घट्ट केली ना तर ती खूप अशी घट्ट होऊन जाईल.
तर अशी आपली खीर. आता ह्याच्यामध्ये विलायची पावडर, शक्यतो गावाला ना हळदीचं पान जे असतं ना ते वापरतात, खूप मस्त असं त्याचा फ्लेवर उतरतो या खिरीला आणि सगळेच टाकतात हळदीचं पान हे खिरीमध्ये असतं आत्ताच्या. तर आता इथे माझ्याकडे हळदीचं पान नाही आहे, एवढंच कमी आहे त्याच्यात, तर आपण विलायची पावडर वापरली. तिथे विलायची पावडर न वापरता इथे हळदीचं पान वापरतात. मस्त अशी ही खीर आपली तयार आहे. आता ही बंद करून घेऊया गॅस आपला. आता ही खीर आपण काढून घेऊया. जसजशी थंड होईल ना तसतशी पूर्ण घट्ट व्हायला सुरुवात होईल. तर अशी ही आपली पित्रामध्ये बनवली जाणारी कोकणामधली खीर. हे पहा, आपली खीर तर रेडी आहे. तर आता आपण पाहणार आहोत दुसरा असा पदार्थ जो आपल्याकडं पित्रांसाठी बनवला जातो. तर इथे आहे गावरान काकडी. तर काकडी घेतली जाते. तर ही काकडीचं किस आपल्याला वरचं साल काढायचं नाही, कोवळी काकडी फक्त साईडचं डेट काढून घ्यायचे आहेत आपल्याला. तर हे पहा या पद्धतीने. आणि हे जर काढलं ना तर हे थोडा वेळ असं घासू द्यायचं, दोन्ही साईडने असंच करून घ्यायचं. मस्त अशी कोवळी काकडी आहे, त्यामुळे आपल्याला काही वेगळं घ्यायची गरज पडत नाही. आता हे आपल्याला किसून घ्यायचे, साल काढायची नाही आपल्याला याच्यावरची. मस्त असे त्याच्यामध्ये बी वगैरे नाही, बी असेल ना तर दोन भाग करून बी काढून घ्यायचा काकडीतलं, ते घ्यायचं नाही याच्यात. पण साल ही असावी, कारण कवळी काकडी असेल तर साल नक्की घ्या. आणि अशीच काकडी आणा शोधून तुम्ही, इतके मस्त लागतात ना, भन्नाट असतं. तुम्ही नक्की करून पहा या पद्धतीने. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता आपण काकडीमध्ये मीठ घालून घेतलं आणि त्याचबरोबर इथे घ्यायचं एक चमचाभर गूळ. तर तुम्ही किती बनवताय त्याच्याप्रमाणे असतं. तुम्ही जर खूप बनवत असाल ना, खूप प्रमाणामध्ये क्वांटिटीमध्ये, तर तुम्ही थोडं जास्तचं गूळ वापरा, कारण इथे आपल्याला काही हळद वगैरे वापरायची नाही आणि गूळ घातल्यानंतर हळद घालायची नाही, कारण हळदीने वडे आहेत ना ते करपतात. तर हे आता हे आपण याच्यामध्ये जेवढं हवं तेवढं तांदळाचं पीठ घालायचे आहे आणि जसं लागेल तसं घ्यायचं, एकदाच काही घेतलं जात नाही असं. काकडीला पाणी जास्त असेल तर काकडीतलं पाणी काढून टाकायचं आणि मग आपल्याला इथे पीठ भिजवायला घ्यायचं. पण इथे आपण पाहिली कवळी काकडी, तिला पाणी अजिबात नाही आहे, तर त्याच्यामध्ये फक्त आपण गुळाचं पाणी, मीठ आणि इथे काकडी एवढंच घेतलं आहे या पिठामध्ये. तर मस्त असं भिजवून आपल्याला असं घट्टसर असा गोळा करायचा आहे.
तुम्हाला वाटत असेल की काकडीचं प्रमाण जास्त आहे तर पीठ तुम्ही जास्त वापरू शकता, असं काही नाही की त्याच पाण्यात भिजवायचं. तुम्हाला लागलं तर तुम्ही वरती पाणी ॲड करू शकता. तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे हळद वापरा, कारण गूळ आपण घातल्यामुळे वडे जास्त करपतात तेलामध्ये सोडल्यावरती, त्यामुळं घालताना थोडीशी बेताची हळद वापरायची. एकदम अशी आपण जशी वापरतो खूप सारी तशी वापरायची नाही, थोडीशी वापरायची, किंचित लागली तर. मी इथे हळद वापरणार नाही. तर हे आता आपण हे थोडंसं मिक्स करून घेऊया आणि पाण्याचा वापर करून इथे घट्टसर गोळा आपल्याला वड्याचा तयार करायचा आहे पीठ. हे पहा, आपण इथे पिठाचा गोळा तयार करून घेतला आहे. आता आपण एका भांड्यात काढून त्याला थोडा वेळ साधारण दहा पंधरा मिनटं तरी ह्याला मुरायला टाईम देऊया आपण. तर इथे आता झाकण मारून आपण झाकून ठेवायचं आहे. आणि हा पीठ ना आपण मध्ये वड्याचा नसतो, तर आपण ज्या पिठाची भाकरी करतो तर तोच पीठ आहे आणि त्याच पिठाचे इथे वडे करतात. आता तुम्हाला जर तुमच्याकडे भाकरीचं नसेल किंवा वड्याचं पीठ असेल तर त्याचंही तुम्ही बनवू शकता याच पद्धतीने वडे. आणि हे असं आपण भिजत ठेवायचं आहे. तर झाकण मारून आपण बाजूला ठेवू दहा पंधरा मिनटं. तर चला, आपलं पीठ छान असं भिजलेलं आहे. तर आता पाहणार आहोत आपण वडे. तर इथे घेतले आहे आपल्याकडे पिशवी, जे आपल्याकडे सगळ्यांकडे भाज्यांची पिशवी असतेच, कडधान्य वगैरे आणतो तर. तर एवढ्या साईजचा असा गोळा घ्यायचा, पहिला पिशवीला असं पाणी लावून घ्यायचा आणि असं या पद्धतीने पाण्याचा हात घेऊन आपल्याला हे वड आपल्याला हाताने थापून घ्यायचं. हे पहा, तेल इथं मी गरम करून घेतलंय, थोडासा पाण्याचा शिंतोडा मारून पाहायचा. आता आपण वडा असा ह्या हाताने असं काढून घ्यायचं, कारण पिशवीला पाणी लावलेलं असतं त्यामुळे वडा सहज येतो. आता इथे सोडायचं कसा, हे पहा, असे हे वडे आपले होऊन येतात आणि असे करून घ्यायचे आपल्याला. मस्त असे मऊ होतात नंतर वडे हे. आणि हे पहा, कलर आपल्याला हळद नाही टाकली तरी कलर खूप छान आलेला आहे. याच पद्धतीने आपल्याला हलक्या हाताने ओडा तेलामध्ये सोडायचा आहे, कारण आपण पिशवीला पाणी लावतो ना तर तो उडतो, तर थोडासा हलक्या हाताने लांब उभं राहून तेलात ओडा कधी पण सोडून द्यायचा. तर तसेच आपण हे वडे करून घेऊया पटापट.
पाण्याचा हात घ्यायचा पण तर वडा छान असा थापला जातो. आणि असं तेल उडवायचं, मग ते वड्याला छान वर यायला सुरुवात होते. आणि की वरनं असं प्रेस नाही करायचं पल्लीत्याने, तर वस वड्यावरती तेल उडवायचं हलक्या हाताने पण. चला याच पद्धतीने आपण सगळे वडे करून घेऊया आता. छान तर आपले वडे असे करून झालेले आहे सगळेच्या सगळे. चला तर आता आपले वडे पण रेडी आहेत, खीर पण रेडी आहे. तर पहा कशी आपली खीर आणि हे आहेत आपले वडे. पद्धतीने असे कोकणामध्ये वडे, खीर आणि भाज्या पण असतात, तर त्या भाज्या अशा केल्या जातात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद.